मी काय तुमची?
आज स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकरांचा आज जन्मदिवस आहे. आज त्यांचा जन्मदिवस आहे व आज स्वातंत्र्यवीर सावरकर हे आमच्या नाशिकचे भूमिपुत्र होते. सावरकरांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अतिशय मोलाची भूमिका बजावलेली आहे. त्यांनी त्या काळामध्ये अभिनव भारत अशी एक क्रांतिकारी संघटना तयार करून स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी अतिशय मोलाची भूमिका बजावलेली आहे होती व ते आमच्या नाशिकचे असल्याने आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. व एक शिवसैनिक म्हणून, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक शिवसैनिक म्हणून मी आज दर्शनाला गेलो होतो सावरकरांच्या भगूर येथे व त्या ठिकाणी त्यांचा वाडा वगैरे बघून सर्व त्यांचा इतिहास वाचून असं अतिशय असं मन भरून आलं व अचानकपणे मला बाहेर मीडियावाले भेटले व त्यांना मी माझी प्रतिक्रिया दिली की नाशिकमध्ये राहुल गांधी यायच्या अगोदर त्यांच्यावर आमच्या नाशिकचे ॲडव्होकेट मनोजजी पिंगळे सर आहे, त्यांनी त्यांच्यावर कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे व त्यांना समज बजावलेला आहे राहुल गांधींना या घटनेचं. तर राहुल गांधी येत्या महिना 2 महिन्यामध्ये नाशिकला येणार आहे. जेव्हा ते नाशिकला येतील तर माझी महाराष्ट्रात यायच्या अगोदर राहुल गांधींना एक महाविकास आघाडीतील घटक म्हणून विनंती की त्यांनी महाराष्ट्रातील जनतेची त्या वक्तव्याबद्दल माफी मागावी, अन्यथा नाशिकमध्ये यायच्या अगोदर एक शिवसैनिक म्हणून आम्ही त्यांना काळं फासू, त्यांच्यापर्यंत जर पोहोचू शकलो नाही तर आम्ही निदान त्यांच्या ताफ्यावर तरी दगडफेक करू. ही माझी वैयक्तिक शिवसैनिक म्हणून भूमिका आहे व मी त्या भूमिकेवर ठाम आहे.
तुम्ही असं देखील म्हणाला का महाविकास आघाडी गेली खड्ड्यात, याच्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांवर काही फरक पडणार नाही का? तुम्हाला असं वाटत नाही का तुमच्या या भूमिकेने महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये किंवा पक्षांमध्ये फूट पडेल?
काही फरक पडेल ना पडेल असा विचार करणारा शिवसैनिक नाही मी. आम्ही आमच्या हिंदुत्ववादी विचारावर आम्ही ठाम आहोत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा विचारधारेवर चालतो. हा आमचा पक्ष 80% समाजकारण, 20% राजकारण करतो. त्यामुळे काही फरक पडेल ना पडेल आम्ही याचा विचार करणार नाही. आणि मी तरी वैयक्तिक ही जे मी भूमिका मांडली आहे ती माझी वैयक्तिक शिवसैनिक भूमिका म्हणून भूमिका आहे व त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.